पुण्याच्या वाघोली परिसरात बाईफ रोडवरील एका साध्या निवासी सोसायटीत आज सकाळी एक अत्यंत हृदयविदारक आणि मन सुन्न करणारी घटना घडली. जन्मदात्या आईनेच जिच्या हातातून मुलांना जगात आणले, त्याच हातांनी आपल्या पोटच्या 11 वर्षीय मुलाचा गळा चिरून त्याचा जीव घेतला आणि 13 वर्षीय मुलीवरही चाकूने प्राणघातक हल्ला केला. ही घटना 27 जानेवारी 2026 रोजी सकाळी घडली, जेव्हा संपूर्ण शहर आपल्या दैनंदिन कामात गुंतलेलं होतं, पण या घरात मात्र माणुसकीचा अंत झाला होता. सोनी संतोष जायभाय, मूळची नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यातील, पोटापाण्यासाठी वाघोलीत आलेली ही आई आपल्या मुलगा साईराज संतोष जायभाय, 11 वर्षे आणि मुलगी धनश्री संतोष जायभाय, 13 वर्षे सोबत घरात होती. कदाचित दारुड्या पतीच्या रोजच्या त्रासाने, कौटुंबिक वादाने, आर्थिक विवंचनेने किंवा मनातील तीव्र तणावाने तिच्या मनात काहीतरी इतकं भयंकर घडलं की तिने तीक्ष्ण चाकू उचलला. प्रथम तिने साईराजच्या गळ्यावर वार केले. छोटा चिमुकला, ज्याने आईला आई म्हणून हाक मारली असेल, उसका जीव क्षणार्धात संपवला गेला. जागीच त्याचा मृत्यू झाला. नंतर तिने धनश्रीवर हल्ला केला, पण धनश्रीने जखमी अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यातून घराबाहेर पळ काढला, शेजाऱ्यांना मदत मागितली आणि तिचा जीव वाचला. तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. हे फक्त एक गुन्हेगारी प्रकरण नाही, हे एक आई मुलांचं नातं तुटण्याचं, प्रेमाच्या नावाखाली होणाऱ्या क्रूरतेचं दुःख आहे. घटनेचं नेमकं कारण अजून गूढ आहे. पतीच्या व्यसनामुळे होणारा रोजचा त्रास, मानसिक आजार की दुसरं काही. पण जे घडलं ते अपरिवर्तनीय आहे. वाघोली पोलिसांनी घटनेची माहिती मिळताच धाव घेतली आणि आरोपी सोनी संतोष जायभायला ताब्यात घेतलं आहे. तिच्यावर खुनाचा आणि खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. कौटुंबिक समस्या किती गंभीर असल्या तरी मुलांना माध्यम बनवू नका. मानसिक तणाव असल्यास मदत घ्या, बोलून दाखवा. जिथे आई मुलांसाठी जगत असते, तिथे आईच मुलांना संपवण्याचा प्रयत्न करते, हे ऐकून मन थिजून जातं. समाजाने अशा घटनांवर डोळे झाक करू नये, तर अशा कुटुंबांना वेळीच आधार द्यावा. मुलांचं भविष्य, त्यांचं बालपण हे सर्वात मोठं आहे. ते वाचवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. जर तुम्हाला अशा भावनिक, खऱ्या आणि समाजाला जागृत करणाऱ्या घटना आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा. अशाच नवीन नवीन बातम्या, दुःखद घटना आणि समाजातील वास्तव आपल्या चॅनलवर आपल्या हिशोबाने छान लिहून समजावून सांगितलं जातं. तुमच्या सपोर्टमुळे हे चॅनल वाढतं आणि अशा महत्त्वाच्या गोष्टी अधिक लोकांपर्यंत पोहोचतात. धन्यवाद.